रामकृष्ण हरे. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपल्या मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे माऊलींचं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. माऊली माऊली धन्य ते आळंदी गाव. माऊली माऊली धन्य ते आळंदी गाव. खरं सांगा ना ज्ञानोबा तुमच्या भक्तीचा भाव. खरं सांगा ना ज्ञानोबा तुमच्या भक्तीचा भाव. माऊली माऊली धन्य ते आळंदी गाव. माऊली माऊली धन्य ते आळंदी गाव. खरं सांगा ना ज्ञानोबा तुमच्या भक्तीचा भाव. खरं सांगा ना ज्ञानोबा तुमच्या भक्तीचा भाव. आषाढी कार्तिकी एकादशीला पंढरपुरात. आषाढी कार्तिकी एकादशीला पंढरपुरात. पंढरपुरात उभी रुक्मिणी दारात. पंढरपुरात उभी रुक्मिणी दारात. माऊली माऊली धन्य ते आळंदी गाव. माऊली माऊली धन्य ते आळंदी गाव. खरं सांगा ना ज्ञानोबा तुमच्या भक्तीचा भाव. खरं सांगा ना ज्ञानोबा तुमच्या भक्तीचा भाव. लागली समाधी डोळे घेतले लावून. लागली समाधी डोळे घेतले लावून. रडतो निवृत्ती दादा तुमचे वैराग्य पाहून. रडतो निवृत्ती दादा तुमचे वैराग्य पाहून. माऊली माऊली धन्य ते आळंदी गाव. माऊली माऊली धन्य ते आळंदी गाव. खरं सांगा ना ज्ञानोबा तुमच्या भक्तीचा भाव. खरं सांगा ना ज्ञानोबा तुमच्या भक्तीचा भाव. सोपान मुक्ताई उभी इंद्रायणी काठी. सोपान मुक्ताई उभी इंद्रायणी काठी. सांगा ज्ञाना दादा कधी होतील आपल्या भेटी. सांग ज्ञाना दादा कधी होतील आपल्या भेटी.
माऊली माऊली धन्य ते आळंदी गाव. माऊली माऊली धन्य ते आळंदी गाव. खरं सांगा ना ज्ञानोबा तुमच्या भक्तीचा भाव. खरं सांगा ना ज्ञानोबा तुमच्या भक्तीचा भाव. वाघावर बैसून चांगदेव आले भेटी. वाघावर बैसून चांगदेव आले भेटी. एवढा अपराध ज्ञानदेवा घाला पोटी. एवढा अपराध ज्ञानदेवा घाला पोटी. माऊली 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 धन्य ते आरण्य गाव. माऊली माऊली धन्य ते आळंदी गाव. खरं सांगा ना ज्ञानोबा तुमच्या भक्तीचा भाव. खरं सांगा ना ज्ञानोबा तुमच्या भक्तीचा भाव. खरं सांगा ना ज्ञानोबा तुमच्या भक्तीचा भाव. तुमच्या भक्तीचा भाव. धन्यवाद.